नमस्कार, त्रिकूटतर्फे सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तीन दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरी आज म्हणता म्हणता त्यांचा विसर्जनाचा, पाठवणीचा दिवस सुद्धा आला. आणि असा प्रघात आहे की आपण ज्येष्ठा गौरीची कहाणी वाचतो. तर आधी आपण वाचू ज्येष्ठा गौरीची कहाणी आणि त्यानंतर यशस्वीच्या मनातल्या भावना तिने व्यक्त केल्या आहेत त्या आपण ऐकू. कहाणी ज्येष्ठा गौरीची. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा, घरातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे मी गौर आणीन. मुलं तिथून उठली, बापाकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील. बाबांना घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही, गरिबी पुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला, तळ्याच्या पाळी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली <clears throat> आणि आंबिलासाठी कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजणं आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घाल म्हणून सांगू लागली. घावन घाटलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला, बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईंना न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. <clears throat> ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळं सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पूर, तितक्यांना दावी बांध.
संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन त्यांना हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या. त्या वासरांसह धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला, आता मला पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेनं मला हे सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यांवर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी काही कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं, तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, जेऊ घालावं. संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण करावी आणि त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. आता ऐकू यशस्वीच्या मनातील भावना. अनुराधा नक्षत्रावर गौरी आल्या, ज्येष्ठा नक्षत्रावर जेवल्या आणि मूळ नक्षत्रावर नक्षत्रावर निघाल्या देखील परत आपल्या घरी. इनमीन तीन दिवसांचा सोहळा. पण काय थाट त्यांचा. त्या येणार येणार म्हणून कोण लगबग, तिची किती तयारी, तिची किती धावपळ. पण त्या लगबगीत एक सुरेल लय असते. त्या धावपळीत एक अवीट ठेका असतो, एक अनावर उत्साह असतो. गौरीच्या स्वागतासाठी घरचीही गौर नटून थटून सजून धजून तयार असते. त्यांच्या पूजनात, त्यांच्या नैवेद्यात काही कसर नको म्हणून ही गौर सारं काही भरभरून करत असते. त्या येतात आणि सगळं घर दुमदुमून जातं. घरावर आणि घरच्या गौरीवर आनंदाची वरसात होते. एक आगळीच शक्ती हिला लाभते. त्यांची स्थापना, त्यांचे पूजन, त्यांचे जेवण हिला अगदी उसंत नसते. त्यांच्या बरोबरीने येणाऱ्या जाणाऱ्यांची सरबराई करण्यात हिचा वेळ कसा जातो तेच कळत नाही. त्यांचे स्वागत, आदरातिथ्य करण्यातील तिचा उत्साह आणि लगबग अवर्णनीय असते. मग उजाडतो तो त्यांच्या परतण्याचा दिवस. या दिवशी मात्र दोघीही उदास. ही जाणार म्हणून आणि हिला त्यांची पाठवणी करावी लागणार म्हणून. त्यांची भरल्या मनाने आणि डोळ्यांनी पाठवणी केली.
की घरच्या गौरीला एकदम रितेपण येतं. त्या आपल्या घरी गेल्यावर तिला काही सुचत नाही. त्यांच्या गोड आठवणीत ही काही काळ रमते. नंतर करावी लागणारी आवराआवर, पण त्यात काही राम नाही वाटत. येणार असली की जो उत्साह असतो तयारीचा, तो गेल्यावर कराव्या लागणारा आवरासावरीत नसतो. त्यावेळी असते ती एक उदासी, एक रितेपण, एक पोकळी. मग मग होते हिची थोडी चिडचिड, थोडा रुसवा, मुलांवर किंचित आरडाओरडा. मला वाटतं की ही दोन्ही गौरीचीच रूपं, एक देवीचं आणि एक आईचं, एक देवत्वाचं आणि एक मानवीय. या तीन दिवसात त्या जणू एकरूप होतात. म्हणून तर घरच्या गौरीच्या मुखावरील तेज व समाधान त्या मूर्तीच्या मुखवट्यांवर परावर्तित होतं आणि ते मुखवटे तेजपुंज होतात व त्यांचे तेजांकित मुखवटे पाहून घरची गौर पण तजेलदार दिसते. अशा या गौरी जणू एकमेकींसाठीच तर येतात आणि सगळ्यांना आनंदी व समाधानी करतात. या वर्षीच्या तृप्ततेची बरसात पुढील वर्षापर्यंत कायम राहील याची काळजी घेतात. ती गौर ह्या गौरीला आनंद व सामर्थ्य देऊन जाते. त्या आनंदाची व सामर्थ्याची बेगमी ह्या गौरीला वर्षभर पुरते. त्याच्या बळावर घरची गौर वर्षभर खिंड लढवत राहते, घर सांभाळते. ते ती गौर पुढच्या वर्षी येईपर्यंत. या दोन्ही गौरींना माझे शतशः नमन. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.